सामाजिक क्षेत्राचे आवड असलेले शिवसेना पक्षाचे युवा कार्यकर्ते आणि प्रभागमधील जनसेवक कुठल्या ना कुठल्या माध्यमातून प्रभागमधील नागरिकांसाठी अनेक कार्यक्रमाचे आयोजन हे अतुल धोंगडे यांच्या माध्यमातून करण्यात येते. तसेच सालाबादप्रमाणे यंदा याही वर्षी भव्य दिव्य अशा महारुद्र अभिषेक महापूजेचे पहिला श्रावणी सोमवार या निमित्ताने धोंगडे नगर कदम लॉन्स येथे धोंगडे नगर युवक मित्र मंडळ, देवबाप्पा मित्र मंडळ, निसर्गदत्ता मित्रमंडळ तसेच आयोजक अतुल धोंगडे, शरद जगताप, नारायण मोरे, अनिल व्यवहारे यांच्या वतीनं या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. श्री ऋणमुक्तेश्वर महादेव रुद्र अभिषेक पूजेची सुरुवात देखील करण्यात आली. प्रथमतः सुरुवातीस महादेव मंदिर ते कदम लॉन्सपर्यंत वारकरी संप्रदायाचे भजनी मंडळ माध्यमातून भजन कीर्तन गाऊन तसेच ज्योतिर्विद्या वाचस्पती श्री पुरुषोत्तम जोशी गुरुजी यांच्या हस्ते गणपती बाप्पा आणि भगवद्गीता याची एक छोट्या खणी मिरवणूक काढण्यात आली आणि त्यानंतर त्यांच्यावर गुलाब पुष्पाचा वर्षाव करून अतुल धोंगडे यांच्या वतीनं प्रत्येक शिवभक्त तसेच प्रत्येक वारकरी आणि गुरुजींचे आणि तसेच प्रभागातील नागरिक या सगळ्यांचे पाय धुवून स्वागत करण्यात आले. त्यानंतर पंढरपूर येथून दिंडी काढणाऱ्या सर्व वारकरी संप्रदायाचे भजनी कीर्तन मंडळ, भक्तिमंडळ या सगळ्यांचे जोशी गुरुजी यांच्या वतीनं एक आरती संग्रहाची पुस्तिका देऊन हरिभक्त परायण वारकरी देवीदास शिरसाड, गणपत अभंग, सुभाष गुंजाळ, शंकर औशिकर, जनार्दन कुलते, सुमनताई राहणे, सुनीता गुंजाळ, मंदाबाई उक्यार्दे, जयश्री कडबाणी, सुमन काकडे तसेच या कार्यक्रमास उपस्थित असलेले प्रमुख मान्यवर, शिवसेनेचे सर्व पदाधिकारी, मित्रपरिवार यांचं देखील स्वागत आणि सत्कार करण्यात आलं.
नुसतं ऋणमुक्त होण्यासाठी नाहीये, तर ऋणमुक्तेश्वर महादेव आपल्यावर जर प्रसन्न झाला तर आजची अडचण काय आहे की पैसा, आपला पैसाही प्राप्त झाला पाहिजे. पैसा आल्याशिवाय ऋणमुक्त होईल का आपण? नाही. आणि ऋण अनेक प्रकारचे असतात. समाजाचं ऋण आहे, आपलं स्वतःचं ऋण आहे, आणि लक्षात परिवाराचं ऋण आहे. आपल्या ज्या धर्मामध्ये आपण जन्म घेतला त्या धर्माचं सुद्धा ऋण आपल्यावरती आहे. आणि या सर्व प्रकारच्या ऋणातून मुक्त होण्यासाठी आपल्याला या ठिकाणी ऋणमुक्तेश्वर महादेवाची आराधना आपल्याला चार सोमवार या ठिकाणी आपल्याला करायची आहे. आणि दुसरी गोष्ट, विषय असा आहे की गीतेमध्ये सांगितलं की स्वधर्मे निधनम श्रेयः परधर्मो भयावह. स्वधर्मामध्ये आपण जे पण आपल्याला निधन जरी आलं, मरण जरी आलं तरी चालेल, पण परधर्मो भयावह, परधर्माचं भय आपल्याला कायम आहे. पण आपला धर्म वाढला पाहिजे, आपल्या धर्माची माहिती झाली पाहिजे. याकरता अतुल भाऊंनी दरवर्षी या ठिकाणी अभिषेकाचं नियोजन केलेलं आहे आणि मी त्यांना सहकार्य करतो. त्यांच्या सोबत असणारे जे सहकारी पण खूप सहकार्य करतात, वारकरी असतील, ताई वर्ग असतील, सगळा वर्ग त्यांच्या आजूबाजूला युवा असतील, सगळे त्या ठिकाणी आपल्याला सहकार्य करतात. आता सर्वात प्रथम थोडक्यात बोलून आपण सुरुवात करून घेऊ. काय नियोजन करायचं आहे आपल्याला. देवता कोणती देवता? कल्याणकारी देवता. आणि ती कल्याणकारी देवतेची कृपा आशीर्वाद जर आपल्यावरती झाला तर कुठलीही पीडा आपल्याला राहत नाही. याकरता आपल्याला हे पूजन करायचे. आणि लक्षात, तुमचं नाव काय आहे? हरी आपण त्याला म्हणू शकतो. दत्ता हरी म्हणजे काय? आहार आपल्याला चेंज करायला सांगितलं. काय सांगितलं आहे?
आहार चेंज करायला सांगितलं. त्या दिवशी काहीतरी वेगळं खायचं आपल्याला. आता त्या दिवशी आम्ही खाल्लं बा, फळं खाल्ले आणि भाकरी खाल्ली, म्हणजे असा आहार केला. आणि तर बाकीच्याने काय चेंज केलं काय माहिती नाही आपल्याला, है की नाही? ध्यान मुद्रेत बसा, भगवंताचं स्मरण करा. ओम नमः शिवाय. मनामध्ये बोला ओम नमः शिवाय. एक लक्षात ठेवा, तेरा तुझको अर्पण. सगळ्यांनी शांत बसा, ध्यानाचा आनंद घ्या. आपण जेवढी पण पूजा करतो भगवंताच्या चरणी समर्पण करणं गरजेचं आहे. आपल्या घरामध्ये जो काही व्यक्ती साधू संत भगवंत वारकरी टाळकरी साधू संत महंत ब्राह्मण गो आपल्या जवळ जर येत असेल तर ती व्यक्ती खूप सोज्वळ आणि शांत आणि त्याचबरोबर ती विद्वान व्यक्ती असली पाहिजे.
नमस्कार. आमच्या जगतापमळा परिसरात धोंगडेनगर मित्रमंडळातर्फे संस्थापक अध्यक्ष अतुल धोंगडे यांनी गेल्या तीन वर्षापासून एक अतुलनीय कार्य कार्य करण्यास सुरुवात केलेली आहे. श्रावण महिन्याच्या चारही श्रावण ठरवले, श्रावणचे चारही सोमवार महारुद्र अभिषेक करणं हा त्यांनी एक ध्येय घेतलेला आहे. ह्या ध्येयासाठी आमच्या जगतापमळा परिसर व नाशिकरोड परिसरातून असंख्य भाविक येतात आणि ह्या जे महारुद्र यज्ञ ठेवलेलं आहे त्याचा ते प्रसाद म्हणून इथं यज्ञ करून जातात. गेल्या तीन वर्षापासून आम्ही बघतोय, सतत आम्ही बघतोय की तीन वर्षापासून प्रत्येक वर्षी काही ना काही नवे वेगवेगळे उपक्रम राबवलं जातं. प्रत्येक वर्षी नवीन नवीन उपक्रम आहे. ह्या वर्षी आम्ही पाहिलं का अतुल भाऊनी जे वारकरी त्र्यंबकेश्वरहून पंढरपूरहून गेले होते त्या सर्व वारकऱ्यांचा त्यांचा सहभाग घेतला आणि त्यांचा सत्कारही केला. हा एक अति सुंदर कार्यक्रम आहे केलेला आहे. आणि आम्ही असा गृहीत धरतोय का हा जो आपला सनातन धर्माचा कार्य अतुलने जे घेतलेलं आहे तो सतत चालू राहावं आणि सतत अखंडित चालूपणे चालू राहील. आणि ह्यासाठी जे त्यांचे जे इतके सहकारी आहेत त्या सगळ्यांचा अभिनंदन करण्यास ते सर्व पात्र आहेत.
नमः पार्वती पतये हर हर महादेव. धर्मो रक्षति रक्षितः, स्वधर्मे निधनं श्रेयः परधर्मो भयावहः. या संकल्पनेतून तीन वर्षापासून अतुल भाऊ धोंगडे यांच्या सहकार्याने, त्यांच्या सर्व मित्रपरिवाराच्या सहकार्याने आम्ही या ठिकाणी रुद्राभिषेक आयोजित करत आहोत. रुद्राभिषेक आयोजित करण्याचा आमची संकल्पना जी आहे ती धर्माचं संरक्षण हो, गोर गरीब लोकांना या ठिकाणी अनेक प्रकारच्या समस्या ज्या उद्भवतात, उदाहरणार्थ विद्यार्थ्यांना विद्याभ्यासामध्ये अडचणी निर्माण होणं, मुलं व्यसनाधीन होणं आणि त्याचबरोबर नोकरीचे प्रश्न असतील, कर्जाचे प्रश्न असतील, धनधान्याचे जे प्रश्न असतील आणि आपला धर्म, राष्ट्र, देश यांची गोसेवा व्हावी याकरता रुद्राभिषेक ही संकल्पना आम्ही गेल्या तीन वर्षापासून करत आहोत. प्रथमतः आम्ही अतिरुद्र महादेव ही रुद्राभिषेका केली आहे आणि त्याचबरोबर दुसऱ्या वर्षी आम्ही आशुतोष महादेव यांची संकल्पना रुद्राभिषेक केला. तिसरं वर्ष आमचं आता हे चालू आहे आणि सर्वांच्या सहकार्याने अनेक लोक या ठिकाणी येत असतात आणि त्याचबरोबर त्या लोकांच्या अनेक मनोरथ पूर्ण होतात. असे सर्व लोकांचे आम्हाला फोन येतात, मेसेज येतात आणि या ठिकाणी ते सांगत असतात. तर ह्या वर्षीचा आमचा दोन हजार पंचवीसचा जो ऋणमुक्तेश्वर महादेव रुद्राभिषेक जो आहे तो प्रारंभ झालेला आहे आणि त्यातला हा पहिला जो सोमवार आहे हा सर्व सहकार्यातून अतुलभाऊ धोंगडे असतील, शिवा धोंगडे असतील, अमोल धोंगडे असतील, सचिन पाटील असतील आणि सर्वांच्या सहकार्याने अतुल चव्हाण असतील, ह्या सर्वांच्या सहकार्याने हा कार्यक्रम जो आहे, सुनील गाडेकर असतील, ह्या सर्वांच्या सहकार्याने पहिला सोमवार हा पार पडत आहे. असाच आमचा अखंड ही श्रावण मासाची सेवा महादेवाच्या चरणी समर्पण व्हावं ही दत्तप्रभू चरणी प्रार्थना. नमः पार्वती पतये, हर हर महादेव.
माजी नगरसेवक भैया मनियार, किरण डहाळे, सुवर्णा काळुंखे, चंद्रकांत मानधव, नितीन सुगंधी, भिवा धोंगडे, उमेश खाडे, कदमबाबा पाटील सर, विनोद नाजरे, अतुल गवळी, मनोज गांगुर्डे, चंद्रकांत मानभव आणि उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांच्या हस्ते महादेवाची आरती करण्यात आली. या कार्यक्रमाप्रसंगी प्रभागातील नागरिकांना भरपूर मोठ्या प्रमाणावर महिला, पुरुष जोडप्यांनी तसेच युवा मुलामुलींनी, वयस्कर वृद्धांनी सुद्धा या महारुद्र पूजेस गर्दी करून आपला सहभाग नोंदवला. तसेच जोशी गुरुजींच्या आदेशाने दर सोमवारी प्रभागातील नागरिकांनी या रुद्र अभिषेक पूजेस जास्तीत जास्त महिलांनी या तसेच पुरुषांनी तसेच युवा वर्गाने सहभाग नोंदवावा असं देखील आवाहन करण्यात आलेलं आहे. एन सी एन न्यूजसाठी जितेंद्र नरवाडे, नाशिकरोड.